शिरपूर शहरातील बन्सीलाल नगर, बाविस्कर नगर व मयूर कॉलनी परिसरातील गणेश मित्र मंडळ हे मंडळ गेल्या 19 वर्षापासून भक्तिभावाने गणरायाची सेवा करीत आहे. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या उपक्रमांनी लोकमानसाला स्पर्श करणारे हे मंडळ यंदा एका अभिनव हृदयाला भिडणाऱ्या निर्णयामुळे विशेष चर्चेत आलंय. यंदा मंडळाने कर्णकर्कश डीजे व बँड वाजवणाऱ्या आवाजाला रामराम ठोकत पारंपरिक पद्धतीने ज्ञानोबा तुकारामाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या नादात आणि भक्तिरसाच्या सुरात बाप्पांचे विसर्जन करण्याचा ठराव केला. या अलौकिक आणि हृदयस्पर्शी उपक्रमाचे शहरभरात जल्लोषात स्वागत झाले. मिरवणुकीच्या वेळी स्त्री शक्तीचा उत्स्फूर्त सहभाग लक्षवेधी ठरला. महिलांनी टाळाच्या ठेक्यावर ओव्या, भजनी गजरात सहभाग घेतल्याने वातावरण भक्तिरसाच्या सागरात न्हावून गेले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमून गेले. नागरिकांनी या उपक्रमाचे संस्कृतीला जोडणारे आणि भावनेला जपणारे असे कौतुक केले. डीजेच्या आवाजात हरवणारी भक्ती मंडळाने पुन्हा लोकांपर्यंत परत आणली, अशी प्रतिक्रिया समाजातून व्यक्त होत आहे. भक्तिभाव, सामाजिक जाण आणि संस्कृतीचा संगम साधणारा हा उपक्रम इतर मंडळांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे.
2025 श्री गणेश मित्र मंडळ, बन्सीलाल नगर, बाविस्कर नगर व मयूर कॉलनी या सगळं तिन्ही चारी कॉलनी मिळून आम्ही 19वे वर्ष साजरे करत आहेत. 19 वर्षात आमच्या गणेश मित्र मंडळात दरवर्षी आम्ही काही काही बदल करत राहतो. तरी आमच्या सर्व मंडळाची संकल्पना होती की यावर्षी आपण ज्ञानबा तुकाराम या जयघोषात आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करावं आणि खरंच त्या पद्धतीने सगळ्या आमच्या मंडळाने सहकार्य करून सगळ्यांनी हे सक्सेस करून दाखवलं आणि हीच पायंडा सगळ्यांनी चालवा हे आमच्या गणेश मित्र मंडळाच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो.
गणपती बाप्पा.